सध्या सोशल मीडियावरती जंगली प्राण्यांचे वेगवेगळे फोटो व्हायरल होत असतात. वाघाची डरकाळी ऐकून चांगल्या लोकांचा घाम फुटतो. मात्र अशी कल्पना करा की तुम्ही कुठेतरी पायी जात आहात आणि अचानक तुम्हाला तुमच्या समोर वाघ दिसला, तुम्ही काय कराल? अशी परिस्थिती कोणावर ओढावली तर खेळ खल्लास हे नक्की. असाच एक व्हिडिओ सध्या समोर आला आहे, जो पाहिल्यानंतर सगळ्यांनाच थरकाप उडेल. मात्र या व्यक्तीने वाघ दिसला की मृत्यूचं नाटक केलं. हे व्हिडिओ पाहून तुम्हालाही धडकी भरेल. ही व्यक्ती वाघासमोर मृत्यूचं नाटक करत झोपल्यानंतर या व्यक्तीचं काय झालं असेल याचा विचार करून अंगावरती काटा येतो. मृत्यूचं नाटक करत झोपल्यानंतर या व्यक्तीने काय झालं असेल याचा विचार करून अंगावर काटा येतो. पण या व्यक्तीसोबत वाघाने शेवटी जे केलं ते आश्चर्यकारकच आहे. काय घडले हे आता तुम्हीच पहा. याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जंगलात भयानक शिकारी वाघ याचाही चांगला दरारा असतो. त्यामुळे वाघ आणि सिंह दोघेही खूप बलवान आणि हुशार प्राणी आहेत. यांच्या शिकारीचे अनेक व्हिडिओ समोर येत असतात. वाघ आणि सिंहाच्या हल्ल्यात वाचणं कठीण असतं. त्यामुळे या प्राण्यांविषयी लोकांच्या मनात आणि प्राण्यांच्याही मनात भीती असते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती उभा आहे आणि त्याच्यासमोर पांढरा वाघ आहे. वाघाला पाहताच व्यक्ती आपल्या छातीवर हात ठेवतो आणि खाली कोसळतो. वाघ तिथंच समोर आहे. जशी ती व्यक्ती खाली पडला तसं वाघ धावत त्याच्याजवळ येतो, त्याचा अंगावर चढतो, त्याचा वास घेतो, मग त्याला चाटतो आणि हात आपल्या जबड्यात धरतो. हे दृश्य पाहिल्यावर आपल्या अंगावरती काटा येतो. मात्र काही वेळाने वाघ तिथून बाजूला होतो. पण शेवटपर्यंत वाघ या व्यक्तीला काहीच